पप्पा आणि विघ्नेश बाहेर फिरायला गेलेली ना, ते दोघांनी खाल्ला आणि आम्हाला दोघांना घेऊन आले ओंकारला मला. तर विघ्नेशला सुद्धा दिलेले आहे ओंकारला आता अर्धा. हे बघा बुट्टा घेऊन आले ते विघ्नेश आणि विघ्नेशचे पप्पा फिरायला गेलेली ना, तर ओंकार मी घरी आहे, तर मला आणि ओंकारला बुट्टा घेऊन आलेले आहेत.
परदेशी काय?
थोडासा गरम करते, थंड झालेला आहे म्हणून. अरे केलाय की गरम झालाय, गरम किती उशीर लागतोय, लगेच होईल. तर हा बघा बुट्टा घेऊन आलेले आहेत मला आणि ओंकारला. तर गरम करते थोडासा. तर आज खूप उशिरानं व्हिडिओ चालू केलेला आहे, साडेसात वाजून गेलेले आहेत. तर आज रविवार आहे, त्यामुळे म्हटलं सगळीच घरामध्ये होती, सकाळपासून काही टाइमच नाही भेटला व्हिडिओ करायला. तर आता चालू करत्या. तर हे बघा गरम केलेले आहेत. तर आता ओंकार आणि मी खाऊन घेते. चला ओंकार ये बाळा खाली. अजून खाऊन बघितलेलं नाही, आता खाऊन बघते. मस्त आहे, छान मसाला लावलेला आहे. तर विघ्नेशला सुद्धा दिलेला आहे ओंकारला आता अर्धा, आणि मी पण घेतलेला आहे बघा. मार्केटला जाऊन येते, कारण कांदा आणि लसूण आणायचे आहेत ना, आणि पनीरची भाजी बनवायची आहे, तर पनीर सुद्धा घेऊन येते. तर चला आपण मार्केटला जाऊन.
रात्रीच्या आठ वाजलेल्या होत्या, मी मार्केटला गेलेली होती, कारण कांदा बटाटा लसूण हे सर्व काही घ्यायचं होतं. तर मी सर्व काही घेतलं. सकाळपासून मी गेली नव्हती, कारण माझं खूप डोकं असं दुखत होतं, सर्दीसुद्धा झालेली आहे आणि आवाजसुद्धा माझा चेंज झालेला आहे. तुम्हाला माझ्या आवाजावरून कळतच असेल की माझा आवाज किती चेंज झालेला आहे. कांदा बटाटा हे सर्व काही घेतलं आणि त्यानंतर म्हटलं आता घरी जावावं. तर मेट्रो स्टेशनच्या इथून आम्ही निघालेलो होतो, कारण दुसऱ्या साईडून गेल्यानंतर खूप अशी मार्केटमधून गर्दी असते, ट्रॉफिक असतं, त्यामुळे ह्या रस्त्याने चाललेलो आहे. तर म्हटलं तुम्हाला संध्याकाळचं मेट्रो स्टेशन कसं दिसतं ते सुद्धा दाखवावं. तर हे बघा किती सुंदर असं मेट्रो स्टेशन दिसतंय. आता तुम्हाला लेफ्ट साईडला एक गल्ली दिसेल बघा, तिकडं आतमध्ये मार्केट आहे ह्या साईडला. तर खूप अशी गर्दी असते, ट्रॉफिक असतं, त्यामुळे आम्ही मेन रोडनं हायवेनं आलेलो आहे. तर पोचलेलो आहे घरी आता मी. तर कांदे बटाटे हे बघा घेऊन आले.
आता मी कांदे बटाटे घेऊन आलेले आहे. भात पण लावलेला होता, तो पण झालेला आहे. तर हा बघा भात सुद्धा लावलेला आहे.
बंद करते गॅस, भात झालेला होता. आता त्यानंतर इकडे ना ह्या सर्वाची प्युरी तयार करून घ्यायची आपल्याला. चार कांदे घेऊन चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर टोमॅटो दोन छोटे घेतलेले आहेत, ती चिरून घेतलेले आहेत. अद्रक घेतलेले आहे तीन इंच आणि लसणाच्या दहा बारा पाकळ्या छोटे छोटेच आहेत म्हणून घेतलेले आहेत. आता या सर्वाची प्युरी तयार करून घेऊ. तर चला, पनीर सुद्धा आणलेलं आहे दीड पाव, मी तुम्हाला दाखवते. पनीर फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं ना, ते आता बाहेर काढते, म्हणजे आपल्याला तळून घ्यायला पाहिजे थोडंसं पनीर. आता तेल तापायला ठेवलेलं आहे. पनीरचे असे काप पण छोटे छोटे करून घेतलेले आहेत. आता पनीर थोडंसं तळून घेऊ आपण. तेल गरम झालेलं आहे तर पनीर यामध्ये सोडू. पनीर आहे ते भाजलेलं आहे तर तेलामध्ये चांगलं आता काढून घेऊ. जास्त पण पनीर लाल होईपर्यंत भाजायचं नाही, थोडं फ्राय करायचं तेलामध्ये, थोडंसं सॉफ्ट झालं पाहिजे चांगलं. आता तेल आहे ते निथळून काढते. दुपारी ना भजी केली होती ना या कढईमध्ये, तसंच तेल ठेवलेलं, त्याच्यामुळे त्याच्यावरती ते भज्याचं आहे ते काळा दिसतंय तुम्हाला. त्याच तेलामध्ये म्हटलं पनीर तळून घ्यायचं आणि ती भाजी सुद्धा यामध्येच करून घेणार आहे. आता आता राहिलेले काप आहे ते सोडून घेते. हे सुद्धा पनीर आपलं भाजलेलं आहे, काढून घेऊ आपण आता प्लेटमध्ये. तर ही बघा प्युरी तयार करून घेतलेली आहे बारीक अशी. ती आता तेलामध्ये सोडू, थोडीशी सोडायची आणि झाकण ठेवायची म्हणजे उडणार नाही. आता सर्व प्युरी टाकून घेतलेले, आता हलवून घेते आणि मीठ टाकते थोडंसं. थोडं मीठ टाकून घेते म्हणजे प्युरी लवकर शिजली जाते. आता हलवून घेते. गॅस आता फास्ट करते म्हणजे प्युरी आपली लवकर तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. असे पीस करून आपण भाजून घेतलेले आहेत, किती मस्त असे भाजलेले आहेत. जास्त पण लाल करायचं नाही पनीर, नाहीतर मग लाल उठतात. दुपारी चहा संग खाण्यासाठी भजी भाजलेली होती ना, आणि तशीच कढई ठेवलेली, तेल जास्त होतं म्हणून, आणि त्याच कढईमध्ये म्हटलं आता पनीर पण तळून घ्यायचं, त्याच्यामुळे हे काळं आहे ते लागलेलं आहे पनीरला. आता हा मसाला आहे ना पनीर मक्खनवाला मिक्स मसाला, तो सगळा घालायचा यामध्ये. आता मिक्स करून घेते अगोदर वाटीमध्ये. पनीरची भाजी कुठली करणार असाल ना तुम्ही तरी हा मसाला घाला, एकदम टेस्टी भाजी होते आणि दाटसर होते. दुसरा कुठलाही मसाला नाही घातला तरी हा मसाला घालत जावा, कारण हा मसाला खूप छान आहे.
पूर्ण पुडी आहे ना मी घातलेली आहे. पन्नास ग्रॅमची पुडी आहे आणि पंचेचाळीस रुपयाची आहे. तर हा पनीरचा मसाला सर्व घालायचा आहे आपल्याला. आता याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आता मी पाणी घालून मिक्स करून घेते हा मसाला. असा पातळ असा करून घ्यायचा म्हणजे गाठी होत नाहीत मसाल्याच्या. मध्ये हळद सुद्धा टाकलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर धना पावडर अर्धा चमचा टाकते आणि हा मसाला अनेकदा मिक्स करून घेते. हा मसाला आता मिक्स झालेला आहे. आता कांद्याच्या प्युरीमध्ये टाकायचा आहे. कांद्याची जी पेस्ट केलेली होती ना ती भाजायला टाकलेली आता. आता आपल्याला या प्युरीमध्ये ना हा मसाला वाटीतला मिक्स केलेला टाकायचा आहे. त्यानंतर लाल तिखट टाकणार आहे, काश्मीरी पावडर मी एक चमचा टाकलेली आहे. त्यानंतर घाटी मसाला एक चमचा टाकलेला आहे. आता सर्व मसाला हलवून घेऊ. आता हिंग टाकते, झाकण ठेवू आपण.
दहा ते पंधरा मिनिटं आपल्याला मसाल्याला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर मस्त असा मसाला आपल्याला भाजलेला आहे. पंधरा मिनिटं मी चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घेतला. आपल्याला थोडासा मसाला हलवून घ्यायचा आहे. त्यानंतर पनीरचे जे काप आहेत ना आपण तळलेले होते ते सोडायचे आहेत या मसाल्यामध्ये आणि एक ते दीड मिनिटं या पनीरच्या कापांना हलवून घ्यायचं, म्हणजे मसाला सगळा पनीरला लागला जातो. तर बघा मी आता हलवून घेते आणि त्यानंतर या मधल्या शेगडीवरती मी गरम करण्यासाठी पाणी ठेवलेलं आहे, ते यामध्ये घालणार आहे. एक ग्लास ठेवलेला आहे. तर बघा बोटाला चटका बसेल एवढंच गरम केलेलं आहे, जास्त गरम करायचं नाही. तर मी आता पाणी ओतून घेते आणि दहा ते पंधरा मिनिटांनी शिजून देते. त्यानंतर मस्त असा पनिर टिक्का आपला तयार होतो. आता बघा मस्त अशी भाजी हलवून घेतलेली आहे. आता गॅस आहे ना तो आपल्याला मीडियम ठेवायचा आहे. कोणतीही भाजी आपण करायची झालं ना तरी मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायची, म्हणजे भाजीला चवसुद्धा चांगली लागते आणि भाजीवरती तरंगसुद्धा खूप छान येते.
आता सगळा स्वयंपाक झालेला आहे, भाजी पण झालेली आहे पनीरची, पनिर टिक्का मस्त असा झालेला आहे आणि भाकरी सुद्धा झालेली आहे. ह्या बघा मस्त अशा भाकरी करून घेतलेल्या. तर या तुम्हाला मी भाजी दाखवते कशी झालेली आहे. तर हा बघा पनिर टिक्का मस्त झालेला आहे. आता बंद करणार आहे मी गॅस, जेवाय घेते. तर चला बंद.
पनिर टिक्का वगैरे करून घेतला, भाकरी घालून घेतल्या आणि त्यानंतर आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. खूप छान पनिर टिक्का झालेला होता, सर्वांना आवडला, मुलांना तर खूप आवडला. अशा पद्धतीमध्ये पनिर टिक्का तुम्ही करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा तुमचा पनिर टिक्का कसा झालेला होता ते. खूप छान पनीरची भाजी होते. आता मी जेवण वगैरे करून घेतलं, भांडे घासली, त्यानंतर कांदे बटाटे आणलेले होते ना ते सगळे साफ करून ठेवले, कारण एखादा जरी कांदा खराब असला ना तर सगळे कांदे खराब होऊन जातात. त्यामुळे सगळे कांदे आहेत ते मी एक एक कांदा चांगला शोधून सगळा ठेवलेला आहे. तर असे बघा कांदे खराब असतात आणि एक जरी कांदा खराब असला तर त्याची कूज आहे ती दुसऱ्या कांद्याला लागून सर्व कांदे आहेत ते खराब होतात आणि वास येतो घरातून सगळ्या, म्हणून छान असं साफ करून ठेवलेले आहेत. तर बटाटे पण ठेवलेले आहेत, लसूण आणला, कांदे आणलेले आहेत. आता ठेवून देते.
आता सकाळची पण तयारी करायची होती मला. उद्या सोमवार आहे, श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार, त्यामुळे शाबू भिजत घालते. मिस्टरांचा माझा उपवास आहे, त्यानंतर मुलांचा काही उपवास नाही, त्यामुळे त्यांना टिफिन द्यावा लागेल. त्यांना वाटाणा आहे तो भिजायला घालते, म्हणजे भाजी तयार करून द्यायला. तर चला, झालेलं आहे, सर्व भिजत घातलेलं आहे.
सर्व किचनवरचं काम झालेलं आहे. तर हे बघा, शाबू आणि वाटाणा पण भिजत घातलेला आहे आणि भांडी सुद्धा घासून ठेवलेली आहे तिकडं. आता सर्व काम झालेलं आहे, भांडी वगैरे घासून ठेवली, सकाळच्या भाजीला पण भिजत घातलेला आहे वाटाणा, शाबू पण भिजत घातला. तर व्हिडिओचा एंड मी इथंच करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ व सर्वांना शुभरात्री.